कृष्ण राजा भोले कृष्ण राजा कृष्ण था भोले बोले बोले ना बोले भोले संदर राजा कृष्ण था भोले संदर राजा बोले गाता शर्माता राधा कृष्ण राजा शर्माता राधा कृष्ण राजा बोले सूरज बोले सांगो बोले सूरज बोले तारा राधा कृष्ण राजा बोले नवलखा पट बोले मोरला राजा कृष्ण राजा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राजा मावधरी बोलो सर्वे पावधरी ने बोलो सर्वे खादा नै शर्मा कृष्ण रा मोठा भोले भोले आपण मंडळ ददा कृष्ण हादा भोले आपण मंडळ ददा कृष्ण साधु बोले सुतो भोले साधू बोले संतो भोले भोले ऋषी राजादा कृष्ण हा भोले ऋषी राजा